सार्वजनिक विकास प्रकल्प बांधकाम क्षेत्रातील महत्त्वपूर्ण संस्था असलेल्या बिल्डर्स असोसिएशन ऑफ India Pune सेंटरच्या वतीनं प्रतिष्ठित अशा राष्ट्रीय स्तरावरील वेल बिल्ट स्ट्रक्चरल कॉम्पिटिशन या वार्षिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेचं हे 29वे वर्ष आहे, अशी माहिती BAI पुणेचे अध्यक्ष अजय गुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी BAI Maharashtra अध्यक्ष जगन्नाथ जाधव, सचिव मनोज देशमुख, स्पर्धेचे समन्वयक सुनील मते, पुणे सेंटरचे उपाध्यक्ष राजाराम हजारे व महेश मायदेव, सचिव CH Ratlani, खजिनदार महेश राठी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. अजय गुजर म्हणाले, बिल्डर्स असोसिएशन ऑफ India Pune centre हे देशभरातील 250पेक्षा अधिक सेंटरपैकी सर्वात सक्रिय आणि उत्साही असे सेंटर आहे. वर्षभरात स्टडी सर्कल, सेमिनार, कार्यशाळा, स्टुडंट इंटर्नशिप प्रोग्रॅम्स, राष्ट्रीय स्पर्धा, गुणवंतांचा सत्कार असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. वेल बिल्ट स्ट्रक्चर स्पर्धा ही त्यापैकीच एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे. सहकारी कंत्राटदार, बांधकाम व्यावसायिक व बिल्डर्स यांनी केलेल्या उत्कृष्ट आणि उच्च गुणवत्तेच्या कामाला सन्मान देणारी ही स्पर्धा आहे. बांधकाम उद्योगाची प्रतिमा उंचावण्यासह कंत्राटदारांना त्यांचे कार्य अधिक गुणवत्तापूर्ण करण्यासाठी प्रेरणा देणारी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेची सुरुवात 1997मध्ये झाल्याचं त्यांनी सांगितलं. सुनील मते म्हणाले, या कार्यक्रमाद्वारे उत्कृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारांना, बिल्डर्सना आणि तरुण उद्योजकांना विविध पुरस्कारांद्वारे सन्मानित करून प्रोत्साहन दिले जाते.
गेल्या 28 वर्षापासून आपण हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेतो की याच्यामध्ये हे आपलं 29वं वर्ष आहे. कंस्ट्रक्शनच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं building, residential building, bungalow, industrial, infrastructure, ज्याच्यामध्ये ब्रिज वगैरे असतात, मॉल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्केप, वेगवेगळ्या प्रकारच्या 16 कॅटेगरीमध्ये आपण हे कॉम्पिटिशन घेतो. त्याच्यामध्ये की काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला प्रोत्साहन मिळावं, की चांगलं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलं तर त्याला अवॉर्ड दिलं जातं. त्या अवॉर्डच्या निमित्ताने बाकीच्या बिल्डरनी सुद्धा चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, असा ह्या मागचा उद्देश आमचा आहे. ह्या अवॉर्डच्या निमित्ताने की अजून की जे स्पर्धक आहेत, ह्या स्पर्धकांमध्ये की बरेचसे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर की यांचे क्वालिटी, सेफ्टी, इकॉनॉमी कशी, ज्या अवॉर्ड विनरला कसं काम त्यांनी केलं ते पाहण्याची संधी बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा दिली मिळते. ह्या ह्या आमच्या ह्या.